बस, आम्ही जाऊपर्यंत औकातीत आहे तोपर्यंत औकातीत आहे. हम मोहब्बत की दुकान लगाने वाले लोग हैं. तुम्ही लक्षात घ्या मी का म्हणून राहिलो. मी जर तिथून जयंत पाटलानं मला जबरदस्तीनं आतमध्ये नेलं नसतं आणि पवार साहेबांना गळ्यात दुपट्टा टाकला नसता तर फॉर्म भरला असता आणि फॉर्म भरून या काँग्रेसची सीट पाडली असती. हा, 1 लाख टक्के राष्ट्रवादी सीट पडत होती माझ्या मतदारसंघात. 3-3.5 लाख तर मतदान घेत होतो मी. हे यायला माहीत आहे, यायला विचारा चांगलं करून. आणि पवार साहेबांना सांगून आलो का हे माही बोलण्याची पद्धत आहे, परखड मत मांडण्याची पद्धत आहे, हे हिसकावून घ्यायची नाही, नाही तर माझा राजीनामा घेऊन घ्यायचा, चुलीत गेलं काम नाही. हे सांगून आलो मी, स्पष्ट बोलून आलो तिथं.
हिंदच्या डोईवर.
हा, मनमोहन सिंगले का म्हणे माहित आहे का? या मनमोहन सिंगले मुका आहे म्हणे, मुका. अबे तू तर फुकणारे आहे. हा, त्याले कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटीचं गोल्ड मेडलिस्ट आहे इकॉनॉमिक्सचं मनमोहन सिंगाले, अर्थतज्ञ आहे. आणि तुम्हाला हे बी सांगून देतो का भारतातून कॅम्ब्रिज मध्ये जर PhD करायला गेले इकॉनॉमिक्स मध्ये तर त्याची जे स्कॉलरशिप भेटते त्याचं नाव आहे डॉक्टर मनमोहन सिंग स्कॉलरशिप योजना. नरेंद्र मोदीचं नाव नाही आहे. हा, हे अनपढ आहे. त्याचा गृहमंत्री येते लेटर दाखवते, आमचा पंतप्रधान MA politics आहे, इंटाय पॉलिटिक्स या नावाची डिग्रीच नाही, या नावाची डिग्रीच नाही. इतकं खतरनाक आहे हे. म्हणजे काय शिकलं नाही ना, शिकलं असतं तर काहीतरी. म्हणून देशाचा शिकला सवरला पंतप्रधान झाला पाहिजे. हे बया डोंगे झाले ते असंच आहे. अरे एवढ्या तानाचं ह्या बांगलादेशात गेला का म्हणते, बांगलादेशात बांगलादेशाच्या स्वातंत्र्य चळवळीत मी होतो म्हणते. अबे तुझ्या जन्म कवाचा, तू होता केवढूसा? अबे कमीत कमी हे अनपढ पंतप्रधान असले का असंच होईल. तो स्वतः म्हणते मैं फकीर हूँ, झोला लिखे आम्हालाही कर फकीर. कोणाच्या बापाला नाही भेट आपण. हे धमक्या गिमक्या देते मला काही छटाकभर पोटके. हे काय शिवा देते ते? मायापाशी एवढी डिक्शनरी आहे शिवाची का? अबे त्याच्या डिक्शनरीत नाही, एवढ्या डिक्शनरीत आपल्या शिवा आहे. मी जर द्यायला लागलो ना पुरणार नाही. गावरानी माल आहे भाऊ, कॉकरेल कॉकरेल आहे, बॉयलर बॉयलर आहे. गावरानीची मजा कॉकरेल मध्ये बॉयलर मध्ये नाही आहे. मोहाची मजा मोहातच आहे.
तुम्ही लक्षात घ्या मी का म्हणून राहिलो. ठीक आहे, मी बी लोकसभेचा कॅन्डिडेट होतो. मी जर तिथून जयंत पाटलानं मला जबरदस्तीनं आतमध्ये नेलं नसतं आणि पवार साहेबांना गळ्यात दुपट्टा टाकला नसता तर फॉर्म भरला असता आणि फॉर्म भरून या काँग्रेसची सीट पाडली असती. हा, 1 लाख% राष्ट्रवादी सीट पडत होती माझ्या मतदारसंघात. 3-3.5 लाख तर मतदान घेत होतो मी. हे यायला माहीत आहे, यायला विचारा चांगलं करून. पण मला माहीत होतं का या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, या देशाच्या बेरोजगार पोराला रोजगार भेटला पाहिजे, या सर्वसामान्य माणसाला न्याय भेटला पाहिजे, याच्यासाठी मी माघार घेतली. अशी जर परिस्थिती नसती तर माघार नसती घेतली, येऊन फॉर्म भरला असता. पण मी विचार या देशाचा केला म्हणून माघार घेतली. आणि पवार साहेबांना सांगून आलो का हे माझी बोलण्याची पद्धत आहे, परखड मत मांडण्याची पद्धत आहे, हे हिसकावून घ्यायची नाही, नाही तर माझ्या राजीनामा घेऊन घ्यायचा, चुली केलं काम नाही. हे सांगून आलो मी, स्पष्ट बोलून आलो तिथं. हा, तर 2च मिनिटात संपवतो. ए 2च मिनिटात संपवतो, ठीक आहे. ए लक्ष द्या, मी काय म्हणतो लक्ष द्या. कोणीही पंतप्रधानानं आणि राष्ट्राध्यक्षानं एवढं अहंकारात राहू नये. हिटलरची एक गोष्ट सांगतो आणि संपवतो. हिटलर होता, त्याला वाटत होता जगावर राज्य करीन, लोकांना गॅस चेंबरमध्ये टाकू टाकू मारलं त्यानं. आणि ह्या एवढा अहंकारी आहे का कोटवर मोदी मोदी लिहिते, पेन 2 लाखाचा आहे आणि म्हणते मैं फकीर हूं. आणि मग आता तुम्हाला सांगतो, दुसरं महायुद्ध संपत आलं होतं, त्याचा सोबती होता मुसोलिनी, तो कुठचा इटलीचा. युद्ध संपत आलं होतं, पण ते जवान पोट्टे मरून गेले होते, युरोप बेचिराग झालं होतं. 2.5 लाख लोक रोमच्या चौकात जमा झाले त्याच्या घरासमोर. हा दरवाजा बंद होता, 2.5 लाख लोकांनी दरवाजा तोडला आणि घरात घुसले आणि असा मारला की मुसोलिनीले ज्या कोणत्यावर पडन त्या कोणत्यावर पलटू पलटू मारला, कपडे काढून मारला, नागोया करून मारला, त्याच्या बायकोने मारलं नागोया करून. बरं, लोक एवढ्या मेल्यावर बी मारलं, लोक इथं थांबले नाही, त्याचे पाय बांधले आणि 60 फूट वर टांगलं. हे टीव्हीवर चालू होतं, हे हिटलर पाहून राहिला होता जर्मनीतून. आणि हे जेव्हा हिटलर पाहून राहिला होता ना, त्याला वाटलं याच्यापेक्षा बेकार मारल लोक आपल्याला. तारीख होती, मुसोलिनीले मारलं त्या दिवशी, तारीख पाहून घेता गुगलवर, सगळे ऑन रेकॉर्ड सांगून राहिलं, 28 एप्रिल 1945. आणि 29 तारीख गेली, 30 तारखेला हिटलरनं आत्महत्या केली. 30 तारखेला, 30 एप्रिल 1945 हिटलरनं आत्महत्या केली. मी एवढंच म्हणेन का माया देशात अशी वेळ येऊ नये. बस, आम्ही जाऊपर्यंत अवकातीत आहे तोपर्यंत अवकातीत आहे. हम मोहब्बत की दुकान लगाने वाले लोग हैं.
सगळ्याच विकत घेऊन टाकलं ना जी. लश्कर भी तुम्हारा है, सरदार भी तुम्हारा है, तुम झूठ को सच लिख दो, अखबार भी तुम्हारा है. म्हणून एवढं लक्षात ठेवा, माझ्या देशातले लोक चांगले आहे, व्यवस्थेत असणाऱ्या लोकांना अवकातीत राहावं. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे पुन्हा एकदा या राष्ट्राला. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे पुन्हा एकदा या राष्ट्राला जिजाऊचा शिवबा पाहिजे. आणि ए शिवबा तलवार घेऊन नाही पाहिजे ना, आता आपल्याला स्वातंत्र्य भेटलाय, त्याच्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीचा पेन पाहिजे आणि त्या पेनाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची धार पाहिजे. असे पोरं आपल्याला पाहिजे. म्हणून हे तुम्ही समजून घ्या का देशावर का वेळ आहे. तुम्हाला जर शेकून घ्यायची असेल तर त्या दाढीवाल्याला मतदान करजा.